आज चार गाव कळाय आपलं गाव इतकं लढलं गाव होणार नाही बाबा होणार आमच्यावादी गावात मतभेद मतभेद असते राजकारण समाजकारण असतं वैयक्तिक मतभेद असते काय बघितलं नाही आमच्यावादी आता आनंद वाटतो त्या गोष्टीला कोणी पदाला किंमत दिली नाही कोणी कशाला किंमत दिली नाही कोणी शेताला किंमत दिली नाही तुमच्या या भूमिकेमुळे काय झालं आपल्या गरिबाचे लेकर लय स्वभाव समाधानात जगायला लागले लई होतो पण मला एवढा आनंद आला मला आणि खरं सांगतो तुम्ही आता रोजबार मला दोन वर्ष झालं मला काय सुचत नाही आता काय बोलावतो असं स्वप्न असल्यासारखं वाटतं की कधीच हे सत्तर वर्ष एवढा मोठा समाज लढवून लढून दामला होता आणि त्या समाजानं हे आरक्षण दोन वर्षाच्या हात मिळवलं आता एखाद्याने चिंता केली दाखवण्यात घेतले का नाही किती जणांतरी बघले जरा कारण हे सोपं नाही मराठवाडा लय मोठा प्रदेश आहे आणि त्याचा हैदराबादचा गॅजेट लागू होणं म्हणजे सगळे मराठी आरक्षणात बसते आपण सातारा संस्थांचं गॅजेटेर सुद्धा बाहेर काढलं आपण पुण्याचं गॅजेटेर आपणच बाहेर काढलं अहून संस्थांचं आणि बॉम्बे गवर्नमेंटच बाहेर काढलं पंचवीस लाख लोक कोणबी आहेत सातारे गॅजेटेर मध्ये पंचवीस लाख त्या काळात ला आता त्याचे दोन कोटी झाले असते पुरे ते पुरे बसायला लागले ते पण त्याच्यामुळे ना पुन्हा पुन्हा आता तुम पाहिजे मी किती कसं करत होतो मला असं काही सुचाय ना बोलायचं <laughs> ते स्वागत बी असेल गावता येथे ते शिपेने बोलायलाच हे आपल्याला लोक आमच्या लाटीत जरी कडी बनले तरी आनंद आहे आम्ही कष्टानं आभड कष्टानं मिळवलं ते जे शिपे आणल्या त्याच्यात बोलायला आणला तरी आम्ही कांतो आणतो वर्गणी करून रुपया रुपया पन्नास पन्नास रुपये देतो आम्ही कारण आम्हाला लय आनंद झाला आहे काही जण काही बोलते त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं आपण इतकं जातील ना ते फक्त एक मार्ग होतो गावाला आता गव्हा मागितलं दोन वर्षा एक मार्ग होत फक्त तेवढं द्यायचं आता गावखाऱ्या काही माया पण मला डोक्याला असतील काही तुमच्या कोण आपण दोघांनी सोडून द्यायचं जातीचं कल्याण केला आता शिने गावकरी म्हणजे मी गावकरी झालो आणि मग मी गावकरी झाल्यामुळं आता थोडंफार झालंच असणार आहे नाही असं नाही ना आजपासून मोठ्या मनाने सगळ्यांनी इसरून जायचं कोणीच काही मनात व्हायचं नाही मागचं सुद्धा पुढचंही किती मोठी चूक झाली असली तरी पण हो। कारण आपण रडत पडत लढत शेवटी आपल्या जातीला न मिळणार मिळून दिलं खूप जण हातात टेकले होते काही काही म्हणायचे मराठ्याला कवाच ओबीसीचं आरक्षण मिळू शकत नाही हेच आता जे आपल्या विरोधात म्हणजे जे तेच म्हणाय कवा मराठा एक येऊ शकत नाही असं म्हणायचं मराठी एक बे आला ओबीसी बी आरक्षण घेतलं मराठी एकजुट बी झाली पुऱ्या जगाला मराठीने ताकद बी दाखवेल याच्यात लावून धरण्यात मोलाचा वाटा अंतर्गवाली गावचा आहे मोला वाटा तुम्ही लावून धरलं म्हणून हे टीका मी सगळ्यांना लावून धरलं आणि माव मावशी मावल्या मावश्याने मंडळच तर मावश्या बसल्या कुणाला इतकं रक्त सांगे नाही येत भाऊ कुणामध्ये नको आता तिकडं लई बसले लय हंगेत हे म्हणले आता जीव गेला तरी हरकत नाही पण मराठ्याला आरक्षण देतो दे। माग आटलं असल्या मायला तुमचा एवढा आदर्श घेताना असल्या कट्टर मायला महाराष्ट्राने पाहिलेले बघितले <दियां> नको तिकडा तुम्ही तुमचा थांबा आम्हाला नकोच यायला प्रयत्न पण आदर्श घेण्यासारख्या महाराष्ट्र अंतरवालीचा घेतला इतक्या महिला लागू सुद्धा लढू शकत्या हे ज्या वेळेस महाराष्ट्रातल्या आपल्या मायमावलीच्या लक्षात आलं अंतरवालीच्या रक्त सांगलेल्या मायमावल्याच्या खांद्याला खांदा लावून करोडो महिला उभा राहायला राज्यातल्या म्हणून आपण सगळे चढलो हे सगळं श्री गरीब मराठ्यांचं कोणाचं नाही दुसऱ्या गरीब मराठ्याचं आहे त्यांना आपण ते देऊन टाकलं आता अंतरवालीनं शेवटी विजयाचा गुलाब उधालाच हाटलेच नाही काही काळ्या घालायचं गेला काय गेला काढ्या कोड्या नेन काय काय नंतर भाऊ म्हणायचं मराठी आता भाऊ भाऊ झालं तरी तिकडं इकडं आले आम्ही दोघं हे प्रेम सोपं नव्हतं आज मी स्पष्ट बोलायला लागलो ते हे सोपं नव्हतं नसता मग एकामेका डावचं केली का तुकुत तुकुत ते मग जाऊन तिकडं तू तुकडं बघ तिकडं आम्ही नाही हे म्हणायचं नाही त्या पाटलासाठी आणि त्या आरक्षणासाठी आम्हाला मत नसलं घरी एका बस लय मोठा आदर्शतील महाराष्ट्राला लय मोठा आणि तुम्ही शेवटी गुलाल टाकला मराठाच्या डॉक्टर त्याबद्दल गावाचं कौतुक आणि विजय मिळावायला सगळं महाराष्ट्राच्या आहे आम्ही गुलाल टाकायला ते, ते तो। तो मादे मादे ना घेऊ तुम्ही विजय झाला ना नाका महाराष्ट्र कोणा येलं अंतर्वादी येणार आहे अंतर्वादी द्या झाल्या झाल्या तुला दिसणार तर मला म्हटलं ते स्किल तुला बाहेर काढाव लागलं हा इतके इतके रूपं येणारे आणि ते ते क्लिअर नाही केलं आपण आता काय मला काय बोलता पण ये नाही हा विजय नसता तर वेगळं होतं सगळं मिळेल मराठीने आता काय नाही राहिलं जवळपास आमलो टक्के लढाई की चार टक्क्यामध्ये काहीच नाही चालतात ओढून घेऊ तुमचं सगळ्या गावकऱ्यांचं खरंच <laughs> महाराष्ट्राच्या मराठा समाजाच वतीने मनापासून कौतुक करतो तुमचे आभार मानतो धन्यवाद व्यासपीठावर पहिले या व्यासपीठावर गुलाल पडलाय मराठ्यासाठी खूप कल्याण झालं आपल्या जातीचं जातीच मराठा समाजाला अंतर्वतो एकच संदेश देतो समज नाही दे समज ठेवायचं नाही निघाला म्हणजे मराठ्या आरक्षणात गेले थोडा वेळ लागल आपण जरी एखादी जमीन वावर विकत घेतलं तरीही आपल्याला त्याच्यात आऊत हायला लागल नांगर हायला लागल उन्हाळा आहे तर पाऊस पडून तर वाट बघावं लागल मग आपल्याला पाऊस पडल्यावर त्याच्यात कापूस लावता येईल किंवा पेरता येईल अशी सिस्टम असती तुम्ही जर उन्हाळ्यात जर त्या ठेकाळ तर टाकलं तर जळून जाईल त्याच्यामुळं जे आरने घाला मराठे मराठवाड्यातले शंभर टक्के आरक्षणात जाणार आणि पश्चिम महाराष्ट्रातले पण राहत नाहीत परत म्हणजे फरक पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात चालला काय शिंदे समिती महाराष्ट्रभर काम करते त्यामुळे विदर्भ खानदेश आणि कोकणातला सुद्धा मराठवाडा राहणार नाही ती जबाबदारी आणखी ना माय राही तुम्ही काय टेन्शन घेऊ नका ते बाधी जर का आता काही माघुड झालं ना पहिले सरकत होणार आहे बंद जावं तिचा महाराष्ट्रभर एका मंत्रालया नेत्याला फेरवून मराठवाड्यात त्यामुळे तुमच पुन्हा एकदा मनापासून कौतुक करतो गावकऱ्याच तुमचा मनापासून आभारलच काही नाही त्याच्यामुळे बोलावत रे का त्याच्यामुळे आरक्षं काय देत नाही आज मन होत आणि गावकऱ्याने इतकं आज ही केलं ना आचारक मी हार तुरे काहीच नको विचारा त्यामुळे हार नाही तुरे नाही बोलाल नाही काय नाही काय नाही काहीच नाही आणलं त्याच्यामुळे भारवून गेल्यामुळे जास्त बोलता येणार उद्या बोल आज ते भारवून गेलो मी तर झालं मला की आरक्षण मिळाल्यामुळं लयानं झाल्या सगळ्यांची खूप खूप धन्यवाद जय शिवराज सगळ्या